नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शनिवार शिरूर बाजार, शिरूर तालुका, पुणे जिल्हा. या शेळी मेंढी पिल्ले बोकड या बाजारमध्ये विक्रीसाठी असतात आणि ह्या बाजारमध्ये आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे बाजारचे खूप छान सुंदर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा बाजारची चांगली माहिती मिळेल. तर मित्रांनो, हा शनिवारी बाजार भरत असतो, सकाळी 6 ते 11-12 वाजेपर्यंत असतो. तर सर्वांनी नक्की एकदा ह्या बाजारला भेट द्या आणि खूप छान सुंदर शेळ्या विक्रीसाठी असतात, पिल्ले असतात. नमस्कार हो, झाला का व्यवहार?
हा, व्यवहार झाला.
कसे दिले?
ते 200 कमी 10,000 दिले.
200 कमी 10,000 सगळे?
हा, सगळे.
अरे वा, कुठं कुठं तुम्ही? काय नंबर विंबर?
घोडेगावची, घोडेगाव.
घोडेगावचे काय? नंबर वगैरे सांगा तुमचा आपलं चॅनल.
9881 53 09 53.
हां, तर पहा, यांचा व्यवहार झाला आहे. चांगले बोकड होते. बाबा, काय किंमत सांगितली?
तुम्ही हेडीव गाडी नाही, काय किंमत सांगितली?
व्हिडिओ नका काढू काय?
काढा बाबा, काय करायचं बाबा,
मग किंमत सांगा ना
काय सांगेल किंमत?
तरी.
गिऱ्हाईक ते येऊन ते कसं मला नाही सांगा.
हा, मग गिराईक येईल ना व्हिडिओ पाहिले हो. हा,
इथं मला दोन काढायचे मग.
काय किंमत आहे शेळ्यांची? काय किंमत सांगितली? 12,500.
नाही नाही, 12.5 13 माहिती आताच इथं ते रोख लगेच काय मोठी शेळी आहे, शेळी काय बारीक आहे.
किती दिवसाची का म्हणे?
15-20.
नमस्कार, काय किंमत याची?
हे माल आहे.
काय किंमत सांगितली?
करायचं नाही.
सांगायला 20,000 आहे, द्यायला
तोच आहे, आपण तोच आहे.
17,000. किती दिवसाचं आहे पिल्लू?
हे 7-8 महिन्याचा असेल.
बिट्टल क्रॉस आहे काय?
Beetle cross.
7-8 महिन्याचं आहे का? तुमचा पत्ता वगैरे सांगता का?
पिंपळनेर, तालुका पारनेर.
पिंपळनेर, नंबर सांगा बरं.
हा, 9763874053.
नंबर नंबर बरं बरं. चांगलं पिल्लू जर नाही खपलं तर गिरायक आणि पाहिलं तर घरी पण येईल. बाबा याची काय किंमत आहे? 15.
15
15 देणार केवढ्याला? कितीपर्यंत द्यायचे? हा, 14.5 पर्यंत द्यायचे.
14.5.
15 किंमत सांगितली. पाळायला लागतोय बघा, चांगला आहे बोकड. काय किंमत आहे यांची? 16,000. देणार कितीपर्यंत? काय किंमत याची? शेळीची काय किंमत आहे या? 25. किती गाभण आहे का? खाटी आहे का? काय कमी सरस नाही? फायनल किंमत 25. काय किंमत आहे? हो, किंमत काय यांची?
मालक तिकडे.
होय,
यांची किंमत काय दिली? यांच्याकडूनच घ्या ना माहिती.
बाजारात विकायला आणि त्यातून किंमत नाही सांगायची म्हणलं काय फायदा आहे? नमस्कार हो शेठ.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आज भाऊबीजचा लय भारी बाजार झाला.
हा होय, मग
भाऊबीजचा आज बाजार चांगला झाला. हो,
एक नंबर बाळ.
120 बकरे आणले होते आम्ही आज दोघांनी.
होय,
पावलेच वाण होता, काही आवट्या होत्या.
हां हां.
बाजार एक नंबर झाला आज.
कसे दिले मग?
काही 10ने दिले, काही 9.5 दिले, काही 7ने दिले.
अरे वा, बरं झालं.
हे राहिले एवढे.
हे 10-15 बकरे राहिले आता.
आता यांची काय किंमत आहे?
हे तरी 5ने मागतात सर, सकट 5 5.5 निघतील.
हां होय.
हो, आज बाजार मार्केट चांगला होता.
काय ते भाऊ इच्छा.
हा भाऊबीजचा
गेला असेल.
इकडेच गेला.
हो, राम राम. काय पाठी का बोकड आहेत? चारही बोकड आहे का? काय किंमत आहे चारांची? 10,000. आणि कमी सरस काय? 10,000 किंमत सांगितली, कमी सरस. आणि मोठ्याची काय किंमत आहे? 35,000. किती दिवसाचा आहे ते? 3 वर्ष. दात पूर्ण झाला असेल ना? कमी जर असं काय त्याचं? बा चांगले पिल्ले आहेत. अयो, तुम्ही काय आणलंय? तुमचा नंबर सांगा ना.
काय किंमत आहे मामा यांची? काय किंमत सांगितली यांची? ना आपला व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. हा हा 5.5ने मागत आहे. तुम्ही किती म्हणताय? 6.5. बर बर. पहा हे 5.5ने मागितलेत, बाबा म्हणतात 6.5. काय किंमत सांगितली शेळीची द्यायला? पहा हिची दोन पिल्ले आहेत, 22,000 किंमत आहे. बाळा शेळ्यांची काय किंमत? काय किंमत आहे यांची?
त्यांची 16,000.
16,000 प्रत्येकी. गाभण आहेत का? मग फाटे आहेत काय? होय. 16,000 कमी सरस होईल ना काही? पहा 16,000 किंमत सांगितली, कमी सरस होईल.
कहाँ से सेठ उसको कहाँ से? अरे बाहर का होता शहर को मंग रहे थे रहने में बट्टल की डालना बाप का माल है क्या?
राम राम हो पाहुणं, राम राम. काय किंमत सांगितली यांची?
त्यांची काय, त्यांची सांगायला 30 आहे,
हा सांगायला 30, द्यायला
29.
29. गाभण आहे का दोन्ही पण? किती दिवसाच्या?
ते आता 2-2 3-3 महिने झाले.
होय, 3-3 महिन्याच्या. किती वेळाचे आहेत बरं?
हा दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. शेळ्या चांगल्या आहेत मोठ्याल्या.
येऊ कशी 5च्या आतमध्ये बोल.
सगळ्यांचं काय किंमत आहे? 18,000 प्रत्येकी. प्रत्येकी किती दिवसाचे गाभण आहेत? खाली आहेत का सगळ्या?
नाही, दोन गाभण ही आणि ती मधले.
होय. कमी सरस काय? कमी सरस होईल ना काय? राम राम हो. काय सांगितले? पलीकडचे 21,000 आणि हिचे पिल्ले हिचे हा ठीक आहे. याची काय किंमत आहे? 22. खाली काय पाठबोकड आहे काय? कमी सरस होईन काय?
होईल.
पहा, याची 22,000 किंमत सांगितली, कमी सरस होईल. दोन पिल्ले आहेत खाली.
नाही तांबडी काय नाही, शेळी म्हणजे शेळीची 15.5.
काय किंमत आहे याची? 15.5. खाली काय आहे?
शेळी म्हणजे दुधाचा माल आहे. पाटे खाली पाट एकच पण नाही गॅरंटेड आहे.
दोन पाट आहे का? एकच आहे? एकच पाट आहे. गॅरंटेड शेळी आहे पहा.
आता मग ते दोन जण झाल्या पाठी बहिणी बहिणी त्या त्यांना टाका फोटो फोटो टाका, दोन्ही टाका ना,
होय. बरं बरं.
दोन्ही जण झाल्या या पाठी भारी दोन दोन दात पाठा गाबल्या दोन्ही.
पहा, ह्या दोन गाबणी आहेत. यांची काय किंमत आहे?
हा 27.
यांची काय किंमत? 27,000 जोडीचं आणि हिचं 15.5.
हा 15.5. ते जरा गाबण्यात गाब
तर चांगल्या शेळ्या आहे बघा पाळायसारख्या. तुमचा नंबर सांगताय?
सांगू ना.
सांगा सांगा नंबर.
75 22
हां
कोण घेतलं लिहून?
हा याच्यात येतोय, मोबाईलमध्ये येतोय तुमचा नंबर, रेकॉर्ड होतोय.
असं आहे का? 75 22 90 92 49.
हां, तर पहा, यांनी कासल काठी पाठी लागलेले आहे, त्यांनी नंबर सांगितलाय.
या बा पापा पडे जाण्याला पाठे बघा.
कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार, बोला ना.
काय सांगितलं शेळीचं? ह्या पाठ बोकड काय किंमत आहे याची?
तुला पाठ बोकड आहे मामा. तिथे 30,000 आहेत सांगायला.
सांगायला 30,000. कमी सरस काय?
माग पुढं करून देऊ 26-27 हजाराला.
पहा, 30,000 किंमत सांगितली, 27 पर्यंत कमी होईल तिचं.
24,000ला माग येतात आता.
चांगली पाट आहे, पहिला रुच आहे ना?
हो, पाहिलं रे मामा.
पाट बोकड आहे खाली, खूप चांगली शेळी आहे बघा.
पाठ बोकड आहे खाली तुला.
आणि हिची काय किंमत आहे?
18,000 सांगायला.
गाभण आहे काही?
हो, गाव एवढे साहेब नमस्कार.
ही 18,000. नमस्कार. हिची सुद्धा कमी सरस होईल. काय आणले आपण?
काय नाही, मोकळे आहे.
होय. आणि इकडं
ते दिलेले आता.
कसं दिल्या त्या?
ते 13,500 दिलं.
पहा, यांचा 13,500 आणि व्यवहार झालेला आहे.
तर तुमचा नंबर सांगा, म्हणजे कोणाला लागल्यास तर.
मोबाईल नंबर आहे 9307490677.
ओके. पहा, यांनी नंबर सांगितला. चांगल्या शेळ्या आहेत. जर नाहीच त्यांच्या इथं बाजारात खपल्या तर तुम्हाला त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, परत मिळतील. काय आणले? होय होय, खरेदीला आले का? बरं बरं. काय सांगितलं किंमत? नाही काय दिल्या काय का द्यायच्या नाही? कशा दिल्यात? पहा, आहे गेलेले आहेत. कशा दिल्यात सांगते नाही. राम राम हो. काय आणले? काय किंमत आहे यांची बरं?
क्वालिटी खाटे शेअर सगळे.
काय किंमत आहे?
10,000 12,000.
हां,
10-12 हजार रुपये दामाचे.
10-12 हजार रुपये दामानी शेळ्या विक्रीसाठी आहेत. सगळ्या खाट्या आहेत आणि मोठाल्या शेळ्या आहेत चांगल्या.
कवळे वाहणार.
हां, आणि दुसरी ती तिसरी ती अशाच आहेत सगळ्या जवळजवळ आलेल्या. तर तुमचा नंबर सांगताय?
93 56 52 50.
93 56 52 50 21. तर पहा, यांनी नंबर सांगितलाय आणि कोणाला पाहिजे असेल तर खूप चांगल्या शेळ्या आहेत, यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. गाभण एक शेळी किती दिवसाची?
तीन.
काय किंमत आहे शेळीची?
शेळीची 12,000.
मागत आहे गिऱ्हाईक, मागं तुमच्या पाठीमाग गिऱ्हाईक आहे. असं कसं काय होईल?
अरे माझी एक दे मला, ती गिऱ्हाईक दे, माझी एक दे सातला.
तुम्ही मग पट्टी जुळत आहे काका. तुम्हाला फोडून सांगितलं, एकत्र सांगितलं तर तसं, आणि फोडून सांगितलं त्यांनी तिथं जाऊ आलो.
हा, इथं देऊन टाक म्हणतोय.
ते माग अहो, तेवढ्याला मागा राव, तसं कसं काय होईल? मग म्हणून ते दोन्हीचे बजेट जुळून म्हणून तर मागे
कशाला काम आहे?
ऐका ना, आम्ही सकाळ धरून 25 सांगत होतो, पण तुम्ही म्हणल्यामुळे मला 22 द्या, जाऊ चला. आता काय चुकीचं बोला आपलं मग?
येडा माणसं हे करत नाही.
अहो नाही काका, येडे माणसं आता काय येडे माणसं नाही गाडी.
ए, इकडे दे, माझा टाइम नको घालू, सोड मग.